तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळी मस्तपैकी मी घरातून पहाटे 4:30ला निघत आहे, कारण एक मस्त ट्रिप आपल्याला आलेली आहे. कुठली ट्रिप आहे? <laughs> पुणे टू भुसावळ आपल्याला बुकिंग आलेलं आहे. गाडी लोड केलेली आहे. कालच आपण संध्याकाळी गाडी लोडिंग करून आलेलो आहे. काल गडबड होते, त्यामुळे तुम्हाला मी लोडिंगचा काय शूट दाखवलं नाही, कारण मी तुम्हाला आता अंधार आहे, उजेड झाल्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो मटेरियल काय काय नाही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत विदाऊट स्किप करता नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करूया. तर चला मित्रांनो, डिझेलची टाकी फुल करून घेऊ. आता आपण वाघोलीच्या पुढे आलोय. मित्रांनो, बस पलटी झालेली आहे, आता झालेली दिसते. इथून बस आली. तर मित्रांनो, ह्या प्रकारे गाडी बांधलेली आहे, हाईट लोड आहे आणि सामान जरा जास्तच निघालं, त्यामुळं पाठीमागनं असं बांधलेलं आहे रशीनं वगैरे. आता आपल्याला परत आणखी रशी घ्यावी लागणार आहे हार्डवेअरमधनं आणि पाठीमागनं रशी मारावी लागणार आहे. ठीक आहे, फाळकावर केलेला आहे. आता बघू कसं कसं विषय होतोय. तर मित्रांनो, आणखी एक रशी बांधलेली आहे याला या पद्धतीनं. आता पूर्ण पॅक झाले, आता ते फाळका पण खाली येणार नाही. तर आता आपण नगरच्या पुढे आहे, एक हार्डवेअर भेटलं, म्हणलं पहिलं रशी घ्यावं, रशी घेऊन बांधून घ्यावं. ॲक्च्युअली काय झालं, कस्टमरचं मटेरियल वाढलं. नगरमध्ये 2-3 आयटम टाकायचे होते, एक टेबल, एक फ्रीज आणि एक सिंगल बेड. त्यामुळं अवघड झालं होतं कार्यक्रम, कारण टेबल मोठा असल्यामुळं फाळका पण ठेवावा लागला. त्यामुळं आता हे सगळं कुटाणा करायला लागला. आता हे कसं आहे, अक्षर मला दम भरला अक्षरशः, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, रशी बांधायला वैताग आला मला.
तर काय टेन्शन नाही. चला आता गाडी लोड झाली व्यवस्थित, बांधून बिंधून झाले. आता पटापट लवकर निघू. आता किती वाजलेत? 9 वाजले इथं आपल्याला. सकाळी मी 7ला इथं नगरला पोचलो होतो. आता मग जस्ट नगर एंड झाले, म्हणजे इथं 2 तास आपले इथं गेले. असे काम असते, काय टेन्शन नाही. तर चला आता पटापट लवकर पोचू. तर मित्रांनो, आता आपण औरंगाबादमध्ये पोचलेलो आहे. आता डिझेल टाकायची वेळ आलेली आहे. जवळजवळ आता डिझेल टाकून 204 किलोमीटर रनिंग झालेलं आहे. आता डिझेल टाकून घेऊ आता. हजार करा, हजार हजार करा, थोडं सोडा. तर मित्रांनो, बरोबर 1000 रुपयाचं डिझेल बसलं. मोस्टली गाडीमध्ये आपल्या 850 900 बसतं. खरं गाडी आता येताना डबल रिझर्व लागली. हाईट लोड टाकलाय आणि पाठीमाग पण लोड आहे. जरा लोड जरा जास्तच आहे, ओव्हरलोड आहे, त्यामुळं गाडी जरा ॲव्हरेज कमी द्यायला लागली. पण काय टेन्शन नाही, तेवढं होतं, ॲडजस्ट करावं लागतं आता त्या गोष्टी. आणि भाडं आहे आपल्याला तसं बऱ्यापैकी. म्हणा ब्लॉगच्या एंडिंगला सांगतो की भाडं किती घेतलं, काय घेतलं वगैरे सगळं. तर काय टेन्शन नाही. तर चला कंटिन्यू करू ब्लॉग. तर मित्रांनो, आता सिल्लोडमध्ये आपण पोचलेलो आहे. जरा नाश्ता बिष्टा घ्यायला, भूक लागली होती. 1 वाजले आता. नाश्ता केला, पाण्याची बाटली घेतली थंड. आता चला मस्तपैकी पोचू. आता काय जास्त नाही, 100 एक किलोमीटर राहिले आता. बघू किती वेळ लागतो काय. पहाटेला टायमिंग सांगितलं मी 3चं, 3 वाजेपर्यंत आपण पोचू तिथं.
तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे. 15-15 मिनटं लागली फक्त गाडी खाली करायला. 5-6 जण होते, पटापट गाडी खाली झाली. आता ताडपत्री सगळी खोललेली आहे. ताडपत्री खोलून गुंडवून ठेवली. आता उद्या आपण घरी गेल्याच्या नंतर ताडपत्री बांधू. उद्या म्हणजे आपण आज रात्रीच पोचू घरी, तर ताडपत्री उद्या बांधू. मस्त जरा धुवून बिवून त्याला बांधू. तर आता निघू रिटर्न पुण्यासाठी. थोडंसं कस्टमर म्हणला की जरा कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक घेऊ, थंड बिंड काहीतरी, मग निघा म्हणला. चला थोडंसं कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक घेऊया त्यांच्यासोबत आणि जाऊ. तर मित्रांनो, विषय असा झाला आहे, गाडी झाली आपली पंक्चर. आता पंक्चरच्या दुकानात आलो आहे, पंक्चर काढायचं चालू आहे काम. पाठीमागे बघू शकता तुम्ही, इथं पंक्चर काढायचं काम चालू आहे आणि गाडी पूर्ण ओपन केलेली आहे. तर अशी गाडी दिसते. उद्या जाऊन ताडपत्री घरी जाऊन बांधू आपण. चला.
눈 뜨면 눈부신 아침 햇살과 모닝콜로 너와 시작하는 하루, 마치 내 인생의 포커스가 지금에 맞춰진 걸까. 따뜻한 모닝커피의 향기가 오늘 하루도 날 기대하게 만드는 걸. 우리 오늘은 또 어떻게 지낼까? 너를 바라만 보고 있어도 좋아. 아무 말도 하지 않아도 난.
तर मित्रांनो, आता सुप्यामध्ये आलो आहे. पाठीमागं बघा, येवले चाय. चहा घेतो आता मस्त. झोप आले पण आता चहा घेऊ. आता जरा चहा प्यायला जरा झोप जाईल, कटाळा जाईल. तर मित्रांनो, आता इतका कटाळा आलाय ना, रात्रीचे जवळजवळ 12 वाजायला आलेत, अजून आपण पोचलेलो नाही. अजून सुप्यामध्ये गाडी चालवायला इतका कटाळा लागलाय ना, झोप यायला लागली अक्षरशः, नको नको वाटायला लागले. म्हणून आता म्हणलं चहा घेतला, चहा घेतला जरा बरं वाटायला लागलं. आता मस्तपैकी टोल क्रॉस करू आणि पटापट घरी पोचू. आता मला वाटतं 1.5-2 तास लागेल अजून, म्हणजे मला वाटतं 1.5 ते 2 वाजतील असं वाटायला लागलं घरी पोचायला. बघू आता किती वेळ लागतो काय. रस्त्याला गाड्या असल्या काना काना चाललेत ना. चला.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आता नेक्स्ट डे शूट करतोय. काल मस्तपैकी रात्री 2-2:30 वाजले घरी यायला. घरी येऊन जेवण करून मस्तपैकी झोपलो. आज सकाळी निवांत उठलो आणि आज घरीच आराम केला. 4 वाजता एक ट्रिप मारून आलो आहे आणि आता ब्लॉग एंड करतोय. तर मित्रांनो, आपण जे काल पुणे टू भुसावळ जे भाडं घेऊन गेलो होतो ते आपण भाडं घेतलं होतं 9,000 रुपयाला आणि त्यातला खर्च आपला झालेला आहे जवळजवळ 4,500 रुपये आपल्याला येऊन जाऊन खर्च झाला आहे. तसं <clears throat> हाय बऱ्यापैकी प्रॉफिट, खरं ह्याच्यापेक्षा जास्त भाडं घ्यायला पाहिजे हे मला मान्य आहे आणि मी जास्त भाडं घेतलं पण असतं, खरं हे भाडं तेवढं जास्त भाडं नव्हतं आणि आपल्याला काल काहीच काम नव्हतं, मोकळाच होतो मी. त्यामुळे म्हणलं काय करायचं काय नाही, म्हणून म्हणलं हाय भाडं तर चला घेऊन जाऊ. आणि ते भाडं इतकं लांबचं होतं, तर तुम्ही तर सगळं बघितलेलंच आहे ब्लॉगमध्ये, कसं नेलं काय नेलं काय कसं सामान भरलं, कसं मटेरियल बांधलं बिनलं, सगळं बघितलं. तुम्हाला कसं वाटलं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.